नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडीच्या अंतर्गत हा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. नेमका दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला असा प्रश्न चालू घडामोडीमध्ये विचारला जाऊ शकतो. मल्याळी ज्येष्ठ अभिनेते मोहनलाल यांना 2023 या वर्षाचा 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झालेला आहे. मोहनलाल हे मल्याळी अभिनेते आहेत, ज्येष्ठ अभिनेते आहेत मल्याळी. मोहनलाल यांना मिळालेले प्रमुख पुरस्कार हे पुढील प्रमाणे आहेत. 2001 साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेलं होतं. 2019 साली पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला होता. 5 वेळा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. 9 वेळा केरळ राज्य चित्रपट पुरस्कार त्यांनी प्राप्त केलेला आहे. 2022चा 54वा मिथुन चक्रवर्ती पुरस्कारही त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. असे हे मल्याळी ज्येष्ठ अभिनेते मोहनलाल यांना 2023 या वर्षाचा 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.